नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते.
तर आज आपण अस्सल पारंपरिक पद्धतीने मिश्र पिठाचे पौष्टिक शेंगोळ्यांची रेसिपी बघणार आहोत. तर पावसाळा असो किंवा हिवाळा असो, आपल्याला नेहमीच काहीतरी गरमागरम खावंसं किंवा प्यावंसं वाटत असतं, त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहेच. पण रात्रीच्या जेवणाचा नेहमी आपल्याला प्रश्न पडतो, पोटभरीचं आणि पौष्टिक काय बनवावं, तर त्यासाठी शेंगोळ्या हा एक उत्तम पर्याय आहे.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात आधी आपण कणिक मळून घेणार आहोत. तर परातीमध्ये मी इथे एक कप गव्हाचं पीठ, पाव कप ज्वारीचं पीठ आणि पाव कप चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तो ज्वारीचं पीठ अवश्य टाका, त्याने शेंगोळे खूप चविष्ट आणि पोकळ बनतात. एक चमचा तीळ टाकायचे आहे, एक चमचा आपल्याला यामध्ये ओवा टाकायचा आहे. ओवा मात्र हातावर थोड्याशा क्रश करून टाकायच्या, त्यामुळे ओवांचा स्वाद पण वाढतो आणि हे शेंगोळे पचायला हलके होतात. एक चमचा क्रश करून घेतलेले आपल्याला यामध्ये जिरे टाकायचे आहे. जिऱ्याची पावडर असेल तर ती टाकली तरीही चालेल. अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अगदी बारीक करून घेतलेली लसणाची पेस्ट टाकायची. जास्त अशी जाड लसूण टाकला ना तर मग शेंगोळे वळताना ते मध्ये मध्ये येतात, त्यामुळे बारीक पेस्ट करून टाका. एक चमचा तेल टाकलेला आहे आणि एक वाटी मी इथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे. त्यातली थोडी कोथिंबीर मी फोडणीसाठी बाजूला काढून ठेवली आहे. आता हे सगळे सुके जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचे. थोडं थोडं करत पाणी टाकून याचा छानसा असा गोळा मळून घ्यायचा आहे. थोडा घट्टसर मळायचा. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, हा गोळा छान घट्टसर मळला गेला आहे. अर्धा चमचा तेल लावून पुन्हा याला मळायचं, यावर झाकण ठेवायचं आणि एक दहा पंधरा मिनिटासाठी रेस्ट करायला बाजूला ठेवायचं. एक दहा पंधरा मिनटं झाले की याचे लगेच आपल्याला शेंगोळे तयार करायला घ्यायचे आहे. पुन्हा रेस्ट करून झाल्यानंतर कणिक चांगली मळून घ्यायची आहे तेलाचा हात लावून. यातून छोटे छोटे असे गोळे करायचे आणि पोळपाटावर याला असा लांबट आकार द्यायचा आहे. आणि आता आपण ह्या शेंगोळ्यांना छान पानासारखा आकार देऊन घेणार आहोत, म्हणजे ते चमच्याने खाताना बरोबर चमच्यामध्ये पण येतात. हवं तर तुम्ही असे लांबट ठेवले ना तरी पण चालेल. हे बघा, अशा प्रकारे त्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर सध्या मी रात्रीच्या जेवणाच्या रेसिपींची सिरीज चालू करणार आहे, तर पूनम बेसिक रेसिपीवर नक्की बघा. तर त्यातला हा पहिला पदार्थ म्हणजे आज आपण शेंगोळे बनवले आहे. तर मी माझी पद्धत तुमच्याशी इथे शेअर केली आहे. तर हे शेंगोळे मी नेहमी असे सगळे लाटून घेते आणि मग चाकूने त्याला असं कट करून आकार देत असते. घरामध्ये कोणी लहान मुलं असतील तर त्याला मदतीला घ्या, त्यांना खूप आवडतं हे शेंगोळे बनवायला. तर ह्या ठिकाणी मी सर्व शेंगोळे तयार करून घेतलेले आहे. अतिशय पौष्टिक आणि चविष्ट घरातील उपलब्ध साहित्यात बनणारी ही रेसिपी आहे. आता पाण्याचं प्रमाण बघा, एवढ्या प्रमाणासाठी आपल्याला पाच कप पाणी उकळत ठेवायचं आहे. तर शेंगोळ्यांसाठी असं गरम पाण्याचाच वापर करा.
तर इकडे एकीकडे आपण पाणी आता गरम करत ठेवलेलं आहे आणि आता आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी बघा इथे दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकतात. पाव चमचा पुन्हा जिरं आणि थोडीशी मोहरी टाकली आहे, पाव चमच्यापेक्षाही कमी. एक चमचा ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. लसूण हलकासा सोनेरी रंगावर आला की यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली फोडणीत, त्यामुळे स्वाद खूप छान लागतो. एकदा ट्राय करून बघा तुम्ही. आणि बारीक चिरलेला एक कांदा टाकायचा. कांदा गुलाबी रंगावर परतला गेला की यामध्ये एक चमचा बेसन पीठ टाकायचा आहे. बेसन पीठ नसेल किंवा तुम्ही या ठिकाणी गव्हाचं पीठसुद्धा एक चमचा टाकू शकता, त्याने खमंगपणा येतो शेंगोळ्यांना आणि घट्टपणा येतो. आता पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट टाकलं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकतात. पाव चमचा हिंग, एक चमचा धना पावडर टाकायची आहे. एक चमचा मी घरातलं काळं तिखट म्हणजेच काळा मसाला टाकलेला आहे. यामध्ये टाकलेले मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. हलकेसे हे मंद आचेवर परतवून घ्यायचे आणि मग यामध्ये गरम गरम उकळतं पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. यामुळे तर्री छान येते आणि मग पटकन आपले शेंगोळे शिजायला मदत होते. सावकाश पद्धतीने यामध्ये पाणी टाका, कारण दोघंही गरम असल्यामुळे एक तर फोडणीही गरम आहे आणि पाणीही गरम असल्यामुळे हातावर येऊ शकतं. सर्व पाणी मी यामध्ये ॲड केलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ बेताचं टाका, कारण शेंगोळ्यांमध्ये पण मीठ असतं, नाहीतर मग खारे होऊ शकतात. आता याला एक उकळी आलेली आहे मीडियम फ्लेमवर. यामध्ये आता सर्व शेंगोळे आपल्याला टाकायचे आहे. इथे महत्त्वाची टीप आहे, फोडणीचं जे पाणी बनवलेलं आहे त्याला उकळी आल्याशिवाय आपल्याला यामध्ये शेंगोळे टाकायचे नाही आहे. तुम्हाला मॅगीच्या स्वादाचे हे शेंगोळे बनवायचे असतील तर एक पॅकेट तुम्ही मॅगीचा मसालासुद्धा ॲड करू शकतात. आता याला बघा उकळ आली की आपोआप हे शेंगोळे असे पाण्यावर फ्लोट होतात किंवा या फोडणीवर फ्लोट व्हायला लागतात. लगेच चमचा टाकायचा नाही आहे. तुम्ही बघू शकताय छान असे हे उकळायला लागले आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे किंवा लो ठेवायची आहे. दहा ते बारा मिनिटासाठी हे व्यवस्थित शिजवून घ्यायचे. बघा किती छान आपले शेंगोळे या ठिकाणी रेडी झाले आहे. एकदा तुम्ही ही पद्धत वापरून हे शेंगोळे तयार करून बघा, गॅरंटी घेऊन सांगते पुन्हा पुन्हा तुम्ही हे शेंगोळे बनवाल. शेवटी कोथिंबीर आणि लिंबू टाकून तुम्ही हे सर्व करू शकता. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा.